नमस्कार, मी सुचिता साळवी. Spardha Vishwa Academy Alibag रायगडच्या वतीने आपण हे सुरू केलेल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या परीक्षांसाठी तयारी करत आहोत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण खास करून हे सत्र सुरू केलेलं आहे आणि मागील वर्षी विचारलेल्या प्रश्नांचे अंकगणित आणि IT या दोन घटकातील प्रश्नांचे आपण उकल या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर आपण अधिकचा वेळ न घेता आजचे काही मागील वर्षाचे महत्त्वाच्या टॉपिकवरचे प्रश्न, विशेषतः आपण आज वयवारी या विषयातील मागील वर्षांमध्ये विचारलेल्या प्रश्न समजून घेतोय, विचारलेले प्रश्न आपण समजून घेतोय आणि त्यांची उकलसुद्धा करतोय. आपला प्रश्न आहे, प्रेमचे 15 वर्षापूर्वीचे वय 15 वर्ष होते तर तो आणखी किती वर्षांनी 50 वर्षांचा होईल? सर्वात महत्त्वाचं त्यांनी दिलेलं काय आहे, 15 वर्षापूर्वीचं वय. जेव्हा प्रश्नामध्ये आपल्याला पूर्वीचे वय दिले जाईल तेव्हा आपण ते वय सदर त्यांनी म्हटलंय आधी मानून घ्यायचं आहे, त्यानंतर मग आजचं वय आणि त्यानंतर मग नंतरचं वय, म्हणजे प्रश्नाचं उत्तर चुकणार नाही. जसं की प्रेमचे 15 वर्षापूर्वीचे वय 15 आहे, म्हणजेच 15 वर्ष पूर्वी त्याचं वय 15 आहे, मग त्याचं आजचं वय काय असणार आहे, तर आजचं त्याचं वय असेल हे 15 प्लस इथे म्हटलेले 15, म्हणजे झाले किती, त्याचं आजचं वय असणार आहे 30 वर्ष. मग त्याने विचारलेलं काय आहे, तर तो किती वर्षांनी 50 वर्षांचा होईल. जर त्याचं आजचं वय 30 वर्ष आहे तर तो किती वर्षांनी 50 वर्षांचा होईल, तर तो आणखी 20 वर्षांनी 50 वर्षांचा होईल. 50 मधून आपण हे 30 म्हणजे त्याचं आजचं वय वजा केलेलं आहे, आपलं उत्तर असणार आहे 20 वर्ष. इथे एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पूर्वीचे वय दिलेले असेल तर पूर्वीचे, त्यानंतर मग आजचे वय आणि त्यानंतर मग नंतरचे वय, या तीन टप्प्यात हा प्रश्न आपल्याला मांडणी करायचा आहे. आपण पुढला प्रश्न पाहतोय. प्रश्न आहे, 4 भावांच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज 80 वर्ष होती. भावंड किती आहेत? 4, आणि त्यांच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज, पूर्वीचं वय म्हटलेलं असेल तर आधी आपण पूर्वीचंच वय मांडून घेते, म्हणजे की इथे 5 वर्ष पूर्वी, 5 वर्ष पूर्वी किती भावंडे आहेत? 4 भावंडे आहेत. 5 वर्षापूर्वी चौघांच्या वयाची बेरीज किती आहे, तर 80 वर्ष आहे, म्हणून दिले आपण 80 वर्ष. त्यांचं हे 5 वर्षापूर्वीचं वय आहे. पूर्वीचं म्हटलं की आपल्याला तिथे आजचे वय जे आहे ते घ्यायचंच आहे. मग आपण आजचे वय कसे घेणार आहोत, तर हे 80 वर्ष हे चौघांचं आजचं वय सॉरी 5 वर्षापूर्वीचं आहे, त्यामध्ये आपण 20 प्लस करू. 20 का प्लस करू, कारण हे 4 भावंड आहेत आणि प्रत्येकाच्या सगळ्यांच्या वयाची बेरीज 80 दिलेली आहे, म्हणजे 4 भावांचे प्रत्येकी 5 म्हणजे असे एकूण 20 वर्ष वाढतील, म्हणजे त्यांचं चौघांचं आजचं वय किती होऊन जाईल, 100 वर्ष. ही अतिशय महत्त्वाची स्टेप या प्रश्नाची आहे.
इथं केवळ आपल्याला 5 वर्ष प्लस करून चालणार नाहीये, तर भावंड 4 आहेत, प्रत्येकाचे 5 वर्ष, 4 पंचे 20 वर्ष आपण वाढवून घेतले. 100 वर्ष त्यांचं आजचं चौघांचं वय आहे. प्रश्नात त्यांनी विचारलेलं आहे तर 10 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती. आपण पूर्वीचं आजचं वय मांडलंय, आता बघूया तिथे आपण 10 वर्ष नंतर. आता 10 वर्षानंतर वय काढताना चौघांचं आजचं वय किती आहे? 100 वर्ष प्लस चौघांचे प्रत्येकी 10 वर्ष वाढतील 10 वर्षानंतर, केवळ 10 नाही वाढणार आहेत. चौघांचे प्रत्येकी 10 म्हणजे 10 गुणिले 4 आपल्याला किती मिळतील? 40. याचा अर्थ काय असणार आहे? आपलं उत्तर असणार आहे 10 वर्षानंतर त्या चौघांच्या वयाची बेरीज 140 वर्ष होईल. आपलं उत्तर असणार आहे 140 म्हणजे चौथ्या क्रमांकाचं उत्तर. मागील वर्षाचे प्रश्नपत्रिकेमधील हे प्रश्न आहेत जे सोपे आहेत, परंतु विद्यार्थी हे प्रश्न सोडवताना खूप घाई करतात. जसं की आता काहींचं इथे उत्तर 80 आहे, 5 वर्षापूर्वी मग 5 प्लस केले 85 आणि 10 वर्षानंतर 85 प्लस 10 95, पर्यायामध्ये तसे उत्तरं असल्यामुळे ती घाई होऊ शकते. आपण पुढला प्रश्न पाहतोय. पुढला प्रश्न आहे, अ चे वय क च्या वयाच्या 1/3 पट असून दोघांच्या वयाची बेरीज 48 वर्ष आहे, तर क चे वय किती? एकदम सिंपल प्रश्न. या प्रकारचे प्रश्न मागील वर्षीच्या परीक्षेमध्ये पोलीस भरतीच्या खूप जास्तीचे विचारलेले आहेत. अ चे वय क च्या वयाच्या 1/3 पट आहे. इथे महत्त्वाचं काय दिलेलं गुणोत्तर, आणि प्रश्नामध्ये पहिली व्यक्ती कोण आहे? अ आहे. गुणोत्तर दिलं आहे 1/3 म्हणजे 1:3. याचा अर्थ प्रश्नामध्ये दिलेला अंशातला जो अंक आहे तो आपण अ मानतोय आणि प्रश्नामध्ये दिलेला छेदातला जो अंक आहे तो आपण क मानतोय. म्हणजे याचा अर्थ अ चे वय 1 असताना क चे वय 3 असेल, त्यांच्या वयाचं गुणोत्तर 1:3 दिलंय. आपण इथे वय एक चलपद म्हणजे एक्स मानून घेऊयात. मग जर ए चं वय जर 1 असेल तर आपण ते एक्स मानलं आणि ब चे वय जे सॉरी क चे वय जे आहे ते 3 आहे, त्याला आपण 3x म्हणतोय. म्हणजे हे आलं अ आणि हे आलं क, 1:3 त्याने म्हटलेलं आहे, बरोबर आहे. अ चे वय एक्स म्हटलं आपण आणि क चे वय 3x म्हटलं, आपण 1x घेणार नाही. तर दोघांच्या वयाची बेरीज 48 आहे, आपल्याला दोघांचं वय मिळालं, या दोघांच्या वयाची बेरीज 48 आहे, बरोबर. आपल्याला x अधिक 3x किती मिळाले? 4x बरोबर आपल्याला मिळाले 48. x बरोबर किती मिळणार आपल्याला इथे? 48 भागिले 4, 4 1 4, 4 2 8, आपल्याला किती मिळाले इथे मग 12 मिळाले x ची किंमत, बरोबर आहे. त्यांनी विचारलेलं काय आहे तर x आपण a मानलंय, त्यांनी विचारलेलं आहे क चे वय किती, बरोबर आहे. क चे वय किती, मग आपलं उत्तर काय असणार आहे? क चे वय आहे 3x. आपण x ची किंमत काढलेली आहे 12, 12 गुणिले 3, 12 त्रिक किती असतील? 36. आपलं उत्तर असणार आहे 36. एकदम सिंपल, काहीच वेळ लागणार नाही प्रश्नांना. फक्त गुणोत्तर दिलेलं असेल तर प्रश्नातली पहिली व्यक्ती गुणोत्तरातला अंशातला अंक घ्यायचा आहे आणि प्रश्नातली दुसरी व्यक्ती गुणोत्तराच्या छेदातला अंक घ्यायचा आहे आणि फक्त आपण ते गुणोत्तर त्यांनी म्हटल्याप्रमाणे बेरजेत म्हटले म्हणून बेरीज मांडली. काही वेळेस ते गुणाकाराच्या पटीमध्ये असते, काही वेळेस ते वजाबाकीच्या ह्याच्यात दिलेलं असेल, त्याप्रमाणे मांडून घ्यायचं आहे. आपण पुढलं क्वेश्चन बघतोय.
प्रश्न आहे, रामचे 8 वर्षानंतरचे वय त्याच्या 8 वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होईल, तर त्याचे आजचे वय किती? त्यांनी समीकरणामध्ये दिलेलं आहे, रामचे 8 वर्षानंतरचे वय त्याच्याच 8 वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होईल. पूर्वीचं वय असेल तर आपण ते आधी मांडून घेतोय. मग आपण काय करूया इथे, 8 वर्षापूर्वी, अतिशय महत्त्वाची स्टेप बघा असणार आहे. आपण 8 वर्षापूर्वी रामचे वय x मानतोय, एक आपण चल मानून घेऊया इथे. आपण 8 वर्षापूर्वी रामचे वय x मानले, मग रामचं आजचं वय काय असणार आहे? रामचं आजचं वय असणार आहे x अधिक 8, कारण 8 वर्षापूर्वीचं वय x आहे, सो त्याचं 8 वर्षानंतरचं म्हणजे आपण आजचं वय आधी काढतोय. आजचं वय काढताना पूर्वीच्या x या वयामध्ये 8 आपण हे प्लस केले, त्याचं वय मिळालं x अधिक 8. आणि त्यानंतर बघतोय आपण 8 वर्षानंतरचे वय. मी आधीच म्हणालेली आहे की पूर्वीचं वय म्हटलं की आधी पूर्वीचं वय, त्यानंतर आजचं वय आणि त्यानंतर नंतरचं वय मांडून प्रश्न सोडवायचा आहे. आपल्याला हे मिळालं पूर्वीचं वय, हे आजचं वय. आता बघतोय आपण 8 वर्षानंतरचं वय. प्रश्नात दिलेले आहेत अंक तेच घेतोय आपण. 8 वर्षानंतरचे वय काय होऊन जाईल? जर रामचे आजचे वय x अधिक 8 आहे आणि आपण 8 वर्षानंतरचे वय काढतोय तर आपण ह्यामध्ये पुन्हा 8 प्लस करू, म्हणजे त्याचे 8 वर्षानंतरचे वय काय असणार आहे? x अधिक 16. बघा आपल्याला त्याचे तिन्ही वय मिळाले. 8 वर्षापूर्वीचं वय रामचं x आहे, आजचं वय x अधिक 8 आहे आणि 8 वर्षानंतरचं वय आहे x अधिक 16. आता आपण प्रश्नातलं समीकरण मांडून घेतोय. त्यांनी प्रश्नामध्ये काय म्हटलंय? रामचे 8 वर्षानंतरचे वय काय आहे? रामचे 8 वर्षानंतरचे वय x अधिक 16, x अधिक 16 हे त्याचे 8 वर्षानंतरचे वय आहे. हे त्याच्याच 8 वर्षापूर्वीच्या वयाच्या, त्याच्या 8 वर्षापूर्वीचे वय किती आहे? x आहे, बरोबर आहे. किती होईल? दुप्पट होईल. रामचे 8 वर्षानंतरचे वय त्याच्याच 8 वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होईल. आपल्याला समीकरण मिळालं. आपण ते समीकरणामध्ये बघा मांडले. आता हे केवळ आपण समीकरण सोडवतोय. आपल्याला काय मिळणार? x अधिक 16 बरोबर 2x, बरोबर. आपल्याला x अधिक 16 बरोबर मिळाले 2x. आपल्याला x ची व्हॅल्यू हवी आहे म्हणून काय केलं इकडे आपण हे 16 इथेच ठेवून दिले, बरोबर 2x हे अधिक x आहे ते वजा झाले, उरले काय आपल्याला x बरोबर किती मिळाले? आपल्याला x बरोबर मिळाले 16. मग त्यांनी विचारलेलं काय आहे तर रामचे आजचे वय काय? त्यांनी विचारलेलं रामचे आजचे वय काय? रामचे आजचे वय काय आहे मग x अधिक 8. आपण किती मिळवली x ची व्हॅल्यू जी आहे ती आपण x ची व्हॅल्यू बघा मिळवली 16, म्हणजे 16 मध्ये आपण फक्त 8 प्लस करू, आपल्याला उत्तर मिळणार आहे 24 वर्ष, बरोबर. आपलं उत्तर असणार आहे 24 वर्ष. प्रश्न एकेरी आहे, फक्त प्रश्न वाचताना आणि प्रश्नातला क्रम या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या ठरतील. आपण पुढला प्रश्न पाहूया लगेचच.
पुढील प्रश्न बघतोय आपण. रमा सीमाच्या वयाच्या निमपट आहे आणि दोघींच्या वयातला फरक 15 वर्ष आहे. रमा सीमाच्या वयाच्या निमपट आहे. आपण बघूया इथे आपण रमा आणि सीमा ह्या दोघी आहेत म्हटल्यात आणि रमाचं वय सीमाच्या वयाच्या निमपट आहे, म्हणजे सीमा दुप्पट असेल रमाच्या वयाच्या. सो आपण काय केलं इथे, मग आपण रमाचं वय एक्स मानलं, जी सीमाच्या वयाच्या निमपट आहे, म्हणजे सीमाचं वय काय असणार आहे 2x. पट म्हटलं की कायम असं मांडायचं, 2 ने जास्त आहे म्हटलं तर आपण अधिक केलं असतं, पण इथे म्हटले रमा ही सीमाच्या वयाच्या निमपट आहे, म्हणजे ही 1 असताना सीमा 2 असेल, कारण ती दुप्पट होऊन जाईल मग. म्हणून आपण रमाचं वय एक्स मानलं, सीमा होऊन जाईल 2x आणि दोघींच्या वयातला फरक 15 वर्ष आहे. झालं, फरक वजाबाकी करतोय आपण. मग बघूया आपण 2x मधून x वजा केले बरोबर आपल्याला किती मिळत आहेत 15. आपल्याला x बरोबर किती मिळणार आहेत, आपल्याला x बरोबरच 15 मिळणार आहेत. 2x मधून x गेले, उरले x, आपल्याला x बरोबर मिळणार आहेत 15. दोघींच्या वयातला फरकच काय किती आहे, 15 आहे. तर त्यांनी विचारलेलं काय, दोघींच्या वयाची बेरीज किती आहे. मग आपल्याला रमाचं वय किती मिळालेलं आहे, आपल्याला रमाचं वय मिळालेलं आहे x वर्ष, बरोबर, आणि सीमाचं वय मिळाले 2x, 15 2 30, म्हणजे 30 अधिक 15 किती होऊन जातील, आपलं उत्तर असणार आहे 45 वर्ष. आपलं उत्तर बघा इथे असणार आहे 45 वर्ष. ओके, प्रश्न कसं मांडले ते बघा, या पर्यायामध्ये आपलं उत्तर बघा जे असेल ते 45 वर्ष इथे असेल. म्हणजे दोघींच्या वयाची रमा सीमाच्या निमपट आहे, ती आपण मांडले निमपट आहे आणि दोघींच्या वयातला फरक हा आहे. तसंच तुम्हाला प्रश्नात दिलेलं जे अंक आहे फरक तेच कायम राहील. पुढला प्रश्न आहे, या प्रकारचे प्रश्न जरा परीक्षेत खूप जास्त येतात आणि सोपे असतात, पर्याय कार्ड देखील आपण वापरू शकतो. सुरुवातीला आपण समीकरणानेच क्वेश्चन सोडवतोय. प्रश्न आहे, अजयचे वय त्याच्या आईच्या वयाच्या 1/3 पेक्षा 4ने जास्त आहे व मावशीच्या वयाच्या 1/2 पेक्षा 4ने कमी आहे. जर अजयच्या आईचे वय 36 वर्ष असेल तर त्याच्या मावशीचे वय किती? आपल्याला तिघं लोक दिलेले आहेत. एक तर म्हटलेलं आहे अजय, त्यानंतर त्याची आई आणि त्यानंतर त्याची मावशी. आणि प्रश्नात त्यांनी एका कोणाला तरी वय दिलं, आईचं वय दिले 36 वर्ष. चला मग आईचं वय 36 वर्ष म्हटलेलं आहे, बरोबर. आपण मावशीचं वय काढतोय. आता आपण पहिली लाईन वाचतोय. अजयचे वय त्याच्या आईच्या वयाच्या 1/3 पेक्षा 4ने जास्त आहे. चला आपण काय करूयात मग, अजयचे वय आता काढूयात. अजयचे वय त्याच्या आईच्या वयाच्या, त्याच्या आईचे वय आहे 36, त्याच्या आईच्या वयाच्या 1/3 पेक्षा 4ने जास्त आहे. आपण काढतोय अजयचे वय आधी. आपण समीकरणात ते मांडून घेतलं की अजयचे वय, आईचे वय 36 दिलंय, आईच्या बघा वयाच्या, इथे म्हटलंय च्या म्हणजेच आपण गुणाकार चिन्ह घेतोय, आईच्या वयाच्या 1/3 पेक्षा 4ने जास्त आहे. आपण यावरून अजयचे वय काढू शकतो. मग इथे आपण साधारणतः 3 1 3, 3 2 6, आपल्याला 12 मिळाले, 12 3 36, 12 गुणिले 1 12 अधिक 4 किती आले तुम्हाला? मग इथे मिळाले 16 वर्ष. अजयचे वय आपल्याला किती मिळाले? आपल्याला अजयचे वय मिळाले 16 वर्ष. चला आईच्या वयावरून आपण अजयचे वय काढले. तर पुढे काय म्हटलंय, व मावशीच्या वयाच्या 1/3 पेक्षा 4ने कमी आहे. मावशीच्या वयाच्या 1/3 पेक्षा 4ने कमी आहे. कोणाचं वय? अजयचे वय. आता आपण इथे मावशीचं वय त्याच्या एक्स मानूया, कारण आपल्याला ते काढायचं आहे, बरोबर. आपण मावशीचे वय जे आहे ते एक्स मानतोय. मग अजयचे वय मावशीच्या वयाच्या, आपण गुणाकार चिन्ह घेतलं, 1/2 पेक्षा 4ने कमी आहे. कमी म्हणजे वजा चिन्ह येऊन जाईल इथे. मी हे पर्याय आपण इथून पुढे काढूयात. बघा लक्षात घ्या, आपण मावशीचे वय एक्स मानले, मावशीच्या वयाच्या 1/2 पेक्षा 4ने कमी आहे. कुणाचे वय? अजयचे वय. आणि ते किती काढले आपण? 16 काढले, ते आपण 16 घेतले इथे, बरोबर. ते आपण 16 घेतले इथे. आपल्याला समीकरणाच्या दोन्ही बाजू मिळाल्या. आता काय करतोय आपण इथे एक्स गुणिले 1, बॉडमासचा क्रम कायम लक्षात ठेवायचा आहे. आपल्याला मिळालं x/2 बरोबर इकडे 16 आहे, हे वजा 4 इकडे आले, चलपद एक साईडला संख्या एक साईडला, ते होऊन जातील अधिक. आपल्याला किती मिळाले इथे मग आपल्याला x बरोबर किती मिळतात? x/2 बरोबर 16 आणि 4 20 मिळतात, बरोबर आहे. आता इथे आपल्याला x बरोबर काय मिळणार आहे? भागाकाराचे दोन गुणाकारात जातील, म्हणजेच काय मिळणार आपल्याला इथे x बरोबर 20 गुणिले 2, आपलं उत्तर किती असणार आहे? 40. मगाशी पर्यायामध्ये 40 बघा हे पर्याय होता. सो या प्रकारचे प्रश्न देखील आपण पर्याय गटने सोडवू शकतो, परंतु प्रश्नामध्ये कोणा एकाचं वय जर दिलेलं असेल तर तिथून सुरुवात करते. जसे की या प्रश्नामध्ये आपण आईचं वय 36, त्यानंतर आपण अजयचे वय मिळवले, कारण अजयचे वय आईच्या वयाच्या 1/3 पेक्षा 4ने जास्त, जे आपण 16 काढले समीकरणानुसार, आणि त्यानंतर मावशीचे वय विचारले, आपण मावशीचे वय x मानले, अजयचे वय मावशीच्या वयाच्या 1/2 पेक्षा 4ने कमी आहेत म्हणून वजा केले, बरोबर 16 अजयचे वय. आणि फक्त समीकरण सोडवलं, आपल्याला x ची किंमत मिळाली 40 वर्ष, म्हणजे त्याच्या मावशीचे वय जे आहे ते 40 वर्ष असेल. सो आपण मागील काही वर्षातले वयवारी या टॉपिकमधील महत्त्वाचे प्रश्न पाहिले आणि असेच आपण पुढे देखील पाहणार आहोत. तर निश्चितच आपल्याला या व्हिडिओचा फायदा होईल. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या किंवा इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.